नमस्कार मित्रांनो, आपला जोडीदार बोलताय बघा न उठवता दोनला. मग आत्ता आला.
यानं गंडवून गेलाय बा लवकर उठून भावा. हा यो बघा चाललाय गंडवून बघा आपल्याला.
व्हिडिओ पडला यांचा.
काय याला बोलायचं बाई, वास घेऊन बा भाऊ बघतो.
हो काय असं करायला ते बघा.
आता काय याला बोलायचं सांगा, हे जोडदार असाय.
आता ह्याला काय बोलायचं, वास घ्यायला म्हणजे.
आणि हे म्हणतोय बाबा सबस्क्राईब नाही
आता बघा यानं तेडा काढला, ह्यो म्हणतोय बघा सबस्क्राईब ज्यांनी ज्यांनी केले त्यांना जे पाहिजे ते गाडीमध्ये ठेव.
भेटणार, सगळा बेत झाला पाहिजे म्हणतोय बघा. आता हे सबस्क्राईब आताच चालू केलंय, सबस्क्राईब निघाला घाम. एक तर आता किती दिवस झाला, आठवडा झाला इथं पुण्यात काढलाय. एक तर माल नाही ते मार्केटला.
मी करतोय, तुम्ही बी असं सबस्क्राईब, फॉलो आणि काय हो लाईक शेअर करा.
लाईक लाईक शेअर कर.
मी करतोय, मी दहा जणाला केला, आता तुम्ही दहा जणाला करा.
या या असं आहे बघा. आता आजचा दिवस आजचा दिवस आहे, कमीत कमी सात दिवस आम्ही काढले तर त्यांनी काढलेत पंधरा दिवस बघा.
असंच भावा आपला एक ड्रायव्हर भाऊ जाऊ द्या पुढं.
तर आता तुम्ही माणसाला ह्यो कुठे चाललाय, मग आता सगळेजण आले ते फ्रेश होऊन, मग आपण पण जाऊन येऊया फ्रेश होऊन, मग जायचं आपल्याला चहा प्यायला बघा. तुम्ही आता माणसाला ह्यो काय व्हिडिओ दावायला लागला, हे आहे तर बघा समीर चाचा. तुम्हाला तर माहित आहे आमदार शहाजी बापूंचा डायलॉग, काय झाडे काय डोंगर सगळं एकदम ओके आहे. मग तिकडच्या लाईनचे हे तर बघा साऊथ लाईनचं बादशाह. ही सगळे आहे बघा आपले मित्र फॅमिली. तेवढ्याच साहेब आलतं बघा, साहेबांनी ऑफिस खोलून काय तवा चालू साफसफाई. मग काय तुम्हाला म्हणलं आपले मित्र फॅमिली सगळी दावावी, ड्रायव्हिंग लाईनमध्ये सगळी एकत्र असते ती हो. आणि ही समीर चाचांना कधी पण कुठला बी नंबर मागा की कुठल्या ट्रान्सफरचा मग देते ती. मग काय म्हणलं जरा नजराना दावाच पुढं. तेवढ्यात आपला जोडदार बघा एक तिकडून येत होता, म्हणलं त्याचा पण व्हिडिओ काढा, पण सकाळी त्या डायलॉग टाकल्यामुळे तो आता बघा होता लपत होता. मग काय त्या गाडीच्या पुढे मला माहित होतं. मग काय म्हणलं ह्याला ताणूनच धरला पाहिजे. तेवढ्या बघा गावला की गडी आला की बाहेर, मग म्हणला काय बी व्हिडिओ टाकू नको बाबा. मग तेवढ्यात बघा आलो इकडं, आम्ही चाललो होतो नाश्ता करायला. नाश्ता करायला जात असताना मग तेवढ्यात बघा ही तेवढ्यात बघा आमच्यातला हे ड्रायव्हर आहे बघा, हे बाजू म्हणून आहे आपला जोडदार. आणि त्याचा काय इन्शुरन्स काढलाय बघा छोलावाल्याने, त्याला दिले डुप्लिकेट पावती. त्याची काय गाडी भरणा झाली बघा, त्याच्या आईचं भाग त्यानं दिले बघा डुप्लिकेट कॉपी त्याला, आणि काय ऑनलाईन काय झालं नाही. मग तीच चर्चा चालली होती, त्याला सांगत होतो त्याला पैसे महाग माघारी नाही तर गाडीचा हप्ता तर बरं म्हणावं. आठवडा झाला गाडी जाग्यावर इथं थांबलाय बघा. आता असं जर इन्शुरन्स जर काढून दिलं चार चार आणि पाच पाच दिवस लागले तर कसं करायचं आपण. तेवढा तुम्ही माणसाला ह्यो काय विषय चालू आहे, हे काय भांडणं नाही ते आहे चेष्टा बघा. हे मोरे भाऊच्या आणि समीर चाचीची लागली ती चेष्टेवारी भांडणं. मग काय तेवढ्यात बघा बबलू भाऊने एंट्री मारली आहे बघा. मग बबलू भाऊना बघा हातला हात धुवून घेतलेला आहे बघा. हे काय बघा तुम्हाला माहितच काय झाडी काय डोंगर, मग सगळं एकदम ओके आहे. तिकडचं आहे तर बादशाह समीर चाचा. दोनच ट्रिपा मारते ते, पण आसाम, गुवाहाटी, उडीसा, कलकत्ता दोनच ट्रिपा असते त्या महिन्यातनं. पण ट्रिपा असं मारते ते की दोन लाख रुपये शेवट राहिलंच पाहिजे. तर मग काय बघा म्हणलं तरी पण आपलं महाराज बिराज सगळं दावं, हे आपली सगळी फॅमिली मित्र फॅमिली सगळे एकत्र असते हो. आणि त्यात झाला विषय असा सात दिवस आठ दिवस सगळेजण उभा आहे ते पावसामुळे आणि ह्या जीएसटी मुळे, त्यामुळे लय डोक्याला ताप झाला. तेवढ्याच साहेब बघा तिकडं आल्या आल्या पहिल्यांदा इतकं मोठं माणूस आहे पण झाडून लुटून हे असं आहे बघा, ही मारू देत पण नाही
काढल्याशिवाय एंट्री
समाजसेवा हे घरी काम केले, लाजा बिजा नाही हो इकडे.
आणि एंट्री मारत पण नाही ऑफिसमध्ये. हे बघा कोट्याधीशी माणूस आहे बघा साहेब, म्हणजे काय हलका माणूस नाही, तरी पण साफसफाई सगळी करूनच एंट्री मारतात बघा.
ड्रायव्हिंग लायसन्स करा.
मग काय तेवढ्यात ह्यो विषय झालता जरा इन्शुरन्सचा, मग त्याच्यावर चर्चा चालली होती. मग काय तेवढ्यात म्हणलं आपलं हे बाळूभाऊला दावा ह्या झाला विषय बाळूभाऊचा बघा. बाळूभाऊला म्हणतोय पै तोपर्यंत म्हणलं मग आता नाश्ता करून यावं म्हणलं आपलं.
का तू दुसरं मी आज मला जास्त हे नाही हो भूक
मग निवृत्ती भावांकडे बघा आलतो नाश्ता करायला
नाही नाही
मला जास्त भूक नाही पण
मोरेश्वरमध्ये.
पोहे घ्या की नुसतं बरं.
मग काय इथं असल्यामुळे इथं जवळजवळ म्हणलं असेल त्यातच जावं. मग काय आपण घेतले बघा मिसळ.
भूक नाही हा.
यांना म्हणतोय मिसळ घ्या, तर आपल्याला नको काय मिसळ म्हणून ह्यांनी घेतले बघा डायरेक्ट पोहे. आता काय भुका नाही त्या म्हणलं. मग तोपर्यंत म्हणलं बघू नका खावा म्हणलं, परत ना काय असेल ते बघू.
खावा मोबाईल बाबर. भावानं घेतलं बघा आपलं ई एम एल.
ए गप्पा.
भाव म्हणतोय काय घ्यायचं का, आता आपण काय घेतो नाही तर काय घ्यायचं आहे तेव्हा. एवढ्यात तुम्ही माणसाला ह्यो काय विषय आहे. आता समीर चाचा चाललो तो भरायला, मग ही सगळी गाडी आल्या ते बघा समीर चाच्याची गाडी काढू लागायला. तेवढ्यात मागं बी गाडी आणि पुढं बी गाडी होती. मग काय दोन्ही पण ड्रायव्हर फरार झालतं. मग सगळे सांगत होते मागं येऊ द्या मोहरं येऊ द्या. मग हे काय समीर चाचा आपले. मग समीर चाचा चाललो होतं लोडिंगला आज आल्या आल्या. मग काही सगळी गँग त्यासाठी जमली होती बघा. मग काय गाडी काढली बिडली हो काही. तोपर्यंत सुनील भाऊ कसील भाव लागले बघा पळायला. मग तुम्ही म्हणसाल ह्यो काय विषय, हे आले तर बघा सर्वे करायला, कोणता इन्शुरन्स तुम्ही घेता, कोणता इन्शुरन्स चांगला आहे. मग मी काय म्हणलं आपल्याला बघा युनायटेड इंडिया चांगला वाटतोय बघा. मग तो गाडी टाटाची गाडी आहे, त्यामुळे टाटाच्या गाडीचं केलं म्हणून तो सांगत होता बघा. तेवढ्यात मग काय तेव्हा त्याचा बंदुरा येतोय, त्या बंदुराई मारतोय बघा एंट्री. मग तेवढ्यात ते त्याला विचारून त्यांना माहित नव्हतं की ते बंदुरा आहे त्यांचा. मग ही भाऊ आहे ते दोघं जण बघा इथं एक उभं राहिलेला पाठीमागणे येतोय बघा कसा गडी डुलत डुलत डुलत. मग त्याला विचारा गेल्यानंतर ती म्हणला ही काय बंदुरा आहे आमच्या आहेत की बघा सांगितलेच की म्हणला. त्यानं सांगायचे की मी सांगायचे हे आहे ते बघा बाबा. त्यामुळे म्हणलं मी काय सांगत नाही, आता सांगितलेलं आहे. मग काय तेवढ्यात म्हणलं आपण पण दावा की म्हणलं काय तर आपला चेहरा.
छोटा बंद.
हे आहे संतोष भाऊ आणि अनिल भाऊ, आम्ही चाललोय बघा चहा प्यायला.
तेवढ्यात बघा आम्ही चाललोय चहा प्यायला. तर हे कोण माणसाला पुण्याचं आपलं जोडीदार.
तेवढ्यात काही गँग आमच्या अगोदर गेली होती, मामा बिमा गेली होती. मग मामाला म्हणलं थांबा व्हिडिओ काढूयाच. तेवढ्यात संतोष भाऊ म्हणते ते आता गणेश झालाय ब्लॉगर बघा मोठा लाट. तेवढ्यात
हा इंस्टावर.
या इथं बघा शिंदे भाऊ ते चालले तर गाडी भरायला.
अरे बॅग आज नाही, मग त्याला काय बॅग बॅगच काय असतं तेव्हा विषय.
मग त्यांनी आणली काय पिशवी भरूनच, लांब जायचं म्हणल्यावर नियोजनाला जावं लागतं हो. मग काय तेवढ्यात म्हणलं गाडीकडे जावं, मग काय नजराना दावावा. तेवढ्यात इथं बघा आपल्या ऑफिसला अजून एक महिना दाखल झालेली आहे श्रद्धा कार्गोला. मग म्हणलं तिचा पण व्हिडिओ टाकावा, कारण एक जणांना गाडी आणली, ही दोन पैलवान बघा कसं आहेत. हे आपले आहे ते मित्र फॅमिली सगळी बघा, ही गँग आहे दोघं. तेवढ्यात संतोष भाऊ म्हणतात आता गाडी लावली का गाडीचा पण व्हिडिओ घे. मग म्हणलं घेतो काय तवा. एम एच झिरो तीनची गाडी श्रद्धा कार्गो मुहूर्तला अजून एक ॲडेड झालेली आहे. फॅमिली आपली अजून एक आलेली आहे फॅमिली मेंबर बघा. मग काय म्हणलं सगळी पूजा करते म्हणलं त्यांचा पण एक व्हिडिओ घ्यावा की. मग काय तवा व्हिडिओ काढायला चालू केला बघा.
तर आज मान भेटला होता पूजा करायची, स्वामी भावना भेटला होता. मग ते काय पूजा करायला चालू केलेली आहे. मग तेवढ्याच संतोष भाव म्हणतात की आज गाडी मालकाला ठेवायला हवा पाचशे एक रुपया, म्हणजे संध्याकाळी नियोजन काहीतरी होईल. मग स्वामी भावनं बघा पाणी वगैरे मारून मग नारळाचं नियोजन लावत होते. तेवढ्यात तेवढ्यात स्वामी भाव म्हणलं काय अजून पूजा राहिली का करायची बघूया. मग तेवढ्यात संतोष भावनं अगरबत्त्या घेऊन मागं ठेवलेल्या काय माहीत नव्हतं बघा. मग काय तेव्हा संतोष भावनं पेढे घेऊन अनिल भाऊच्या हातात दिले तर वाटायसाठी. मग काय आता स्वामी भाऊ म्हणलं एक पेढा दे गाडीला ठेवतो आणि मग नारळ फोडूया. हे आहे बघा महिना श्रद्धा कार्गो मोर्समध्ये अजून एक फॅमिली मेंबर आलेले आहे. मग काय स्वामी भाऊ पूजा करत करत म्हणलं फोटो पण मारा एक. मग फोटो पण मारला बघा. म्हणलं मी काय व्हिडिओ काढतोय, म्हणलं तुम्ही फोडा नारळ. मग काय पूजा वगैरे करून मग त्यांना आज भेटलेला आहे पुजाऱ्याचा मान. मग हे आहेत बघा आपले सगळे फॅमिली मेंबर, सगळे ड्रायव्हर व सगळे गँगच असते आमची सगळे एकत्र. आणि श्रद्धा कार्गोचा फॅमिली म्हणजे इतका मोठा आहे की नाही बोलायचं कामच नाही. मग मामा म्हणलं हिथं लावा अगरबत्ती, हिथं हिथं स्वामी भावना. मग लावली की बघा फुलातच अगरबत्ती. मग काय मी म्हणलं फोडा नारळ. मग फोडला स्वामी भावांना नारळ, दणका दिला बघा. पाणी टाकले पिकअपवर, दोनाच्या चार गाड्या होद्या म्हणून त्यांनी सांगितलेलं आहे, देवाला प्रार्थना केलेली आहे बघा. मग काय नारळ बिरळ फोडून मग म्हणलं आता तुम्ही सगळे उभा राहा एकत्र, मी व्हिडिओवर घेतो. मग काय बघा हे असं आहे फॅमिली आपली मोठी लाट ड्रायव्हिंग क्षेत्रातली आणि श्रद्धा कार्गो मोहर.
आता ह्यांनी एंट्री बघा घेतली, सगळं झाल्यानंतर एंट्री मारली बघा ह्यांनी. या इथं चौघ जण बघा जोडीदार आपलं. आता ह्यांना सगळं झाल्यानंतर आलेत बघा. मग काय म्हणलं आता खावा पेड. मग
ह्या आहेत बघा चेन्नई किंग संतोष भाऊ यांच्या मुली श्रद्धा आणि स्नेहा. त्या आलेल्या आहेत पप्पासोबत आज इकडे ऑफिसकडे बघायला. बघा कसं आहे.